का तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्यात बघा, बारा जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, ब्रेकिंग न्यूज, गव्हर्नमेंट स्कीम जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या you Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र मान्सून सीझन दोन हजार चोवीस, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती करा, वीज बिल माफ करा, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची विश्व विधानसभेत मागणी. त्यानंतरची बातमी बघा, विधानसभेआधी भाजपला मोठा झटका, माजी आमदारांचा पक्षाला रामराम, शरद पवार गटात प्रवेश. त्यानंतरची न्यूज बघा, पावसाचा महातांडव, उत्तर प्रदेशात वीज पडल्यामुळे अडतीस जणांनी गमावला जीव. नंतरची न्यू न्यूज बघा, बे बेहिशोबी मालमत्ता जमवल्याप्रकरणी राज्यात अकरा जिल्ह्यातील छप्पन्न ठिकाणी लोकायुक्त अधिकाऱ्यांनी छापे मारले. त्यानंतरची न्यूज बघा, मनसेचा एक आमदार, महायुतीचं गणित बिघडवण्याची चिन्ह, राजू पाटील नेमकं कुणाला मतदान करणार याकडे सर्वांचं लक्ष. मनोज जरांगेची शांतता यात्रा आज बीडमध्ये, मराठा बांधवांकडून जंगी स्वागत, अडीच हजार किलो खिचडी आणि पन्नास हजार पाण्याच्या बाटल्यांचा बंदोबस्त. त्यानंतरची न्यूज बघा, वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकरच्या आईकडून पोलिसांनाच तुरुंगात टाकण्याची धमकी, खाजगी ऑडी कारवर कारवाईसाठी केलेल्या पोलिसांना गेटबाहेरच उभं केलं. त्यानंतरची न्यूज बघा, उद्योगमंत्री उदय सामंत विरोधात हक्कभंगाची नोटीस, मुंबईतील रस्ते कंत्राटदाराला चोवीस कोटीचा दंड ठोठावल्याची खोटी माहिती दिली, अनिल परबचा आरोप. त्यानंतरची न्यूज बघा, चूक झाली, माझं करिअर उद्ध्वस्त, घटनेचा पश्चाताप होतोय, पोलिसांसमोर मिहीर शहाची रडारड. दिशा सालियन केसबद्दल दिले केलेल्या दाव्याप्रकरणी भाजपचे आमदार नितेश राणेंची पोलीस चौकशी होणार, माझ्याकडचे पुरावे पोलिसांना देणार, नितेश राणे यांची प्रतिक्रिया. त्यानंतरची न्यूज बघा, मराठ्यांची मतं घेईपर्यंत पुण्यात गोड बोलायचं, खासदार कोल्हे अन बजरंग सोनवणेवर संतापले मनोज जरांगे. अनंत राधिकाच्या लग्नाची लगबग, मुंबईत व्ही व्ही आय पीची वर्दळ, अनेक ठिकाणी वाहतूक वळवली. टीम इंडियाचा पाकिस्तानात जाण्यास नकार, बी सी सी आयकडून चॅम्पियन ट्रॉफीसाठी दुबई आणि श्रीलंकेत खेळण्याचा प्रस्ताव. त्यानंतरची न्यूज बघा, चांग चांगलं चाललं होतं पण अचानक दरडीसार सारखा कोसळले रेमंड शेअर्स, गुंतवणूकदाराच्या जीवाला घोर. टुडेज गोल्ड रेट बघा, आजचे सोन्याचे भाव आहेत बावीस कॅरेट अडुसष्ट हजार सहाशे ऐंशी आणि चोवीस कॅरेट आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशे तेवीस. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, गव्हर्नमेंट स्कीम जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.